आरक्षणाची दोन आंदोलने. मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण मिळालं पाहिजे, जे देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय सांगतात की आरक्षण मर्यादा 50% असावी, तर या 50%च्या आतील OBC आरक्षण मिळावं यासाठी jarange patil या ठिकाणी आग्रह धरत आहेत. तर दुसऱ्या बाजूला OBCचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी मंत्री भुजबळ आणि इतर मंडळी या ठिकाणी कार्यरत आहे. मात्र आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आंदोलन हे लोकशाही मार्गानं असतं, सनदशीर मार्गानं असतं. आंदोलन करण्याच्या जागा ह्या जे जे ते कोणी असेल ते आपल्या गावात करू शकतात, ते आपल्या तालुक्याला करतात, कोणी जिल्ह्याला करतं, कोणी विभागीय लेवलला करतं, कोणी मंत्रालय पातळीवर किंवा आझाद मैदानावर त्या ठिकाणी करतं. अशा आंदोलनाच्या पातळ्या किंवा पायऱ्या किंवा हे स्थळं या ठिकाणी ठरलेले आहे. इथं मात्र होतं उलटं. एक सामाजिक आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि या आंदोलनाचं नेतृत्व jarange patil करत आहेत आणि ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आंदोलन करत आहेत. त्यांची एकच मागणी आहे की 50%च्या आतील OBC आरक्षण द्या. जे न्यायालय सांगत आहे तीच मागणी त्या ठिकाणी ते करत आहेत आणि त्यासाठी त्याने लोकांचे पुरावे शोधावेत म्हणून सरकारकडे मागणी केली आणि सरकारनं या मागणीला प्रतिसाद देत न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची स्थापना केली. मात्र या संदीप शिंदे समितीला मोठ्या प्रमाणावर नोंदी शासन दप्तरी सापडत आहेत याचा राग मनामध्ये धरून काही लोक काहीही बरळण्याचे उद्योग या ठिकाणी करत आहेत. jarange पाटलांनी या ठिकाणी जवळपास 8 आमरण उपोषणं ही केलेली आहेत. तर ही उपोषणे सुरू असताना एक उपोषण मुंडे बंधू आणि भगिनी यांच्या सहकार्यानं आणि तत्कालीन मंत्री भुजबळ साहेब यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी एक बोगस प्राध्यापक आणि एक स्थानिकचा कार्यकर्ता यांनी वडीगोद्रीच्या पुलाखालीच त्या ठिकाणी सुरू केलं. वास्तविकता ते त्यांना आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु प्रश्न असा निर्माण होतो की jarange पाटलाचं आंदोलन हे अंतरवाली सराटीत त्या ठिकाणापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यांना जायला हा एकच मुख्य रस्ता आहे. बाकीचे मग त्या ठिकाणी कच्चे रस्ते आहेत किंवा इतर रस्ते आहेत. राज्यातल्या सर्व भागातून लोक त्या आंतरवालीत पाठिंबा द्यायला येतात, मग त्यांना जायला हाच रस्ता आहे आणि याच रस्त्यावर गृह विभागानं त्या आंदोलनकर्त्याला परवानगी दिलीच कशी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण जिथून रस्ता जातोय, अगदी पावसाळ्यात सुद्धा त्या ठिकाणी ते आंदोलन सुरू होतं आणि मग पोलिसांनी बॅरिकेड्स लावल्या की काही वाद होऊ नये म्हणून तिथं बॅरिकेड्स लावल्या. मग आता लोकांनी जायचं कुठून? लोकांना चिखल्याच्या रस्त्यातून जावं लागलं, लोकांच्या गाड्या चिखलामध्ये फसल्या, अगदी JCBच्या सहाय्यानं कोणी लोटून त्या गाड्या रोडवर आणल्या. तर मग हे करतंय कोण?
ज्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन उच्च कोटीला पोहोचलं त्यावेळेस म्हणजे ज्या जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यात हे आंदोलन सुरू आहे त्या जालना जिल्ह्यातल्या अंबडलाच मंत्री छगन भुजबळ यांनी एल्गार परिषद घेतली, तिथूनच घेतली. म्हणजे हा टास्क कशासाठी? मग हरकत नाही, तुम्ही तर मंत्रीच आहात ना, तुम्हाला आंदोलन करायची गरजच नाही, तुम्ही निर्णय करते आहात. हे पहा, मुख्यमंत्री सुद्धा मंत्री असतो, उपमुख्यमंत्री सुद्धा मंत्री असतो, कॅबिनेट मंत्री सुद्धा मंत्री असतो, सगळ्यांना एक समान दर्जा आहे. विभाग वेगवेगळे असतील पण मंत्री आहेत. आणि मंत्रिमंडळामध्ये सामूहिक जबाबदारीचं तत्व आहे. एका मंत्र्यानं चूक केली म्हणजे ती सर्व मंत्र्याची चूक त्या ठिकाणी मांडल्या जाते, गणल्या जाते. परंतु इथं होताना उलट दिसून येत आहे. सरकारचाच मंत्री सरकारच्याच निर्णयाच्या विरोधात बोलत आहे. सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन केली, सरकारचा मंत्री जाहीर सभेमध्ये तिच्यावर टीका करत आहे. सरकारनं दिलेल्या 10% SEBC आरक्षणा टिकवण्यासाठी एक त्या ठिकाणी न्यायालयाचे जजेस असलेली एक समिती स्थापन केली. त्या समितीच्या मानधनावरून हे मंत्री जाहीरपणे या टीका करतात, म्हणजे सरकारच्याच निर्णयावर हे मंत्री टीका करतात. असं कधी घडलंय का? अहो, निर्णय घेणारे हेच आहे आणि ते जर बाहेर येऊन टीका करू राहिले तर मग यांना मंत्रिपदी राहण्याचा अधिकार आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. तर त्यांनी तिथंच आंदोलन त्या ठिकाणी केलं. पण एवढंच नाही तर या ठिकाणी त्या प्राध्यापकाला, वास्तविकता तो प्राध्यापक नाही पण तो त्याला प्राध्यापक लोक म्हणतात, त्याला वडीगोद्रीच्या पुलाखाली मुंडे बंधू भगिनींना त्या ठिकाणी पाठबळ दिलं आणि तो त्या ठिकाणी उपोषणाला बसला. म्हणजे हा जाणून बुजून मराठा ओबीसी दरार निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. कुठेतरी कोणाला तरी धक्का लागला पाहिजे, मग कोणीतरी कोणाचं शर्ट धरलं पाहिजे, कोणीतरी गचंडी धरली पाहिजे, कुठेतरी भांडणं झाली पाहिजे, असा अट्टाहास होता का? असं या ठिकाणी म्हणायला जागा आहे. पुन्हा तिथंच रास्ता रोको करण्यात आले, म्हणजे जिथं उपोषण आहे तिथंच रास्ता रोको करण्यात आले. म्हणजे येणारे लोक एका समाज अडवणारे एका समाजाचे असतील आणि येणारे दुसऱ्या समाजाचे असतील, पुन्हा भांडणाचं मूळ आहे का नाही? बरं, हे एकदा झालं का? पुन्हा दुसऱ्या वेळेस सुद्धा म्हणजे जरांगे पाटलाच्या आणखी एका उपोषणाला सुद्धा असाच प्रकार घडला. पुन्हा त्याच ठिकाणी त्याला उपोषणाला परवानगी देण्यात आली. एवढ्यावरच घट या ठिकाणी थांबत नाही, तर आंतरवाली सराटीमध्ये दुसऱ्याला एकाला उपोषणाला परवानगी देण्यात आली. तो पुण्याचा व्यक्ती, हा व्यक्ती आहे सोलापूरचा. म्हणजे पहा, इथून जवळपास 300-350 किलोमीटर, 375 किलोमीटर अंतरावरून हे लोक इथे येऊन उपोषण करतात. बरं, आता गाडी इतक्यावरच थांबलेली आहे का? आता त्यांचं असं म्हणणं आहे की jarange patil म्हणतात की आम्ही मुंबईला शांततेत आंदोलन करू, आझाद मैदानावर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी अंबड तालुक्यातला एक स्थानिकचा पदाधिकारी जो ओबीसी समूहाचं आरक्षण वाचावं यासाठी प्रयत्न करत, तो असं म्हणतो की आम्ही आझाद मैदानामध्येच बसणार. म्हणजे हा अट्टाहास कशासाठी? तुम्ही आंदोलन जरूर करा, पण तुम्ही मागं पुढं आंदोलन करा.
म्हणजे यांनी यांचं आंदोलन संपल्यानंतर तुमचं करा किंवा दुसऱ्या गावात करा, दुसऱ्या ठिकाणी करा, पण तेच ठिकाण का? म्हणजे इथं जाणून बुजून कुठंतरी वाद निर्माण करण्याचा, संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी होताना दिसतोय. आणि याला कुणाचं खतपाणी आहे? तर यात सरकारचे काही मंत्री सहभागी आहेत का असं म्हणायला भरपूर वाव या ठिकाणी आहे. तर असा कुठलाही संघर्ष होता कामा नये. आरक्षण कोणाला मिळतं? जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत त्यांना आरक्षण मिळतं. 100, 150, 200 वर्षापूर्वीच्या जुन्या नोंदी मराठा समाजाच्या कुणबी म्हणून सापडत आहेत. त्यामुळं या अशा प्रकारचे आंदोलनं किंवा जाणून बुजून द्वेष निर्माण होईल अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी होऊ नयेत. जरूर ज्याने त्यांना ज्याच्या त्याच्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने आंदोलनं केली पाहिजेत, परंतु त्याच्या समोरच करणार, मी तिथंच करणार, समोरच मंडप लावणार, त्याच मंडपात बसणार, हा टास्क कशासाठी? कारण राज्यात हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारचं वातावरण कोणी बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल जाणून बुजून त्याच्यासमोर मी बसणार, तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे हाही मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि मग कुठेतरी चुकीचे दाखले दिले जातात की ते त्या ठिकाणी एवढ्या वर्ष त्यांच्यावर अन्याय झाला, एवढ्या वर्ष यांच्यावर अन्याय झाला. तर हा सगळा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आपली राज्यघटना सांगते की सोशली आणि <clears throat> म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना आरक्षण मिळतं आणि जो पात्र असेल त्यांनाच मिळणार आहे, नसेल तर कसं मिळेल? म्हणून अशा चुकीच्या कृती करू नये. अशा प्रकारचं या ठिकाणी कुठंतरी याची दखल या ठिकाणी घेतली पाहिजे.